आमचे काका शाहीर वाकाजी दाभाडे यांना जर भादोल्यावरून आलेल्या मंडळीला बोलू दिलं नाही तर हा कार्यक्रम पूर्ण झाला असं म्हटल्या जाणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी शाहीर मल्हारी गवई या ठिकाणी आलेले आहेत.
मल्हारी
सर्व शाहिरांच्या वतीनं ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील, गीतही सादर करतील.
काव्यात्मक काव्यात्मक होता.
मी
जाधव साहेब, जाधव साहेब.
मी काकाच्या सानिध्यात राहिल्यानंतर काही तोडकं मोडकं काही लिहित असतो आणि माझी सासरवाडी भादोला गवई मिसाळ, लोक नातं फार असं संकुचितपणे सांगतात, परंतु खऱ्या अर्थाने मी गवई मिसाळाचा जवाई आहे याचा मला अभिमान आहे.
हा.
आणि म्हणून मी लिहिलं होतं की भादोला गावी शाहीर कविरत्नाची खाण आहे, दादा वामन आणि प्रभाकरांच्या गीतासुराने बहरलेलं ते माळरान आहे. खऱ्या अर्थानं गवई मिसाळी समाजाची शान आहे. गवई मिसाळांचं खऱ्या अर्थानं फार मोठं योगदान आहे आणि ती खऱ्या अर्थानं समाजाची शान आहे. त्यांची शान अजूनही वाढणार आहे. त्यांचा जवाई जाधव समाधान आहे. आणि म्हणून या ठिकाणी शाहीर मल्हारी गवई ते आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, दया, मानवादी महत्व अखंड जाणी त्याचे प्रभुत्व श्री तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवराय, क्रांतिबा ज्योतिबा फुले. शांतता ठेवा. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई सावित्री, आई जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई या महामानवांना मी त्रिवार अभिवादन करतो. आणि या ठिकाणी म्हणते यांना सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. आणि माझे पितृतुल्य वा का दाभाडे, बाजूला आणि गोळमिसा हे नातं आजही अतूट आहे. मी जास्त बोलणार नाही. माझ्यापेक्षा आपण फार विद्वान मंडळी या ठिकाणी आहेत. मी माझ्या भावनांना हात घालतो. वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, धम्मकार्याला झिजविली काया, धम्मकार्याला झिजवली काया, झिजली रे हाडे. धम्मकार्याला झिजवली काया, झिजली रे हाडे. वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे. तुझं तुझं कार्य न गेलो वाया, धम्मगिरीचा रचला पाया. तुझं कार्य न गेलं वाया, धम्मगिरीचा रचला पाया. या बुलढाणा नगरीत, या बुलढाणा नगरीत फुलं येती लोक अर्पाया. या बुलढाणा नगरीत फुलं येती लोक अर्पाया. वारे वामन, दादाचं मन, वारे वामन झिजून कणकण, वारे वामन झिजून कणकण रंगविले आखाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे.
आभाडे वा.
तू रचित आला कवन, तू फुलविलं तुझं जीवन. तू रचित आला कवन, तू फुलविलं तुझं जीवन. गायनात वाजी खंजिरी, गायनात वाजी खंजिरी, लाखात असे नंबर वन. गायनात वाजी खंजिरी, लाखात असे नंबर वन. भले भले ते चकित झाले, भले भले ते चकित झाले, इथले गाढे गाढे. विद्वान मंडळी, भले भले ते चकित झाले, इथले गाढे गाढे. वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे. धम्मकार्याला झिजवली काया, धम्मकार्याला झिजवली काया, झिजली रे हाडे. वा का दाभाडे, वा का दाभाडे. तुम्ही सोडून गेल्यावर गवई मिसाळ इंगळे डियार, तुम्ही सोडून गेल्यावर गवई मिसाळ इंगळे डियार. शेवटची श्रद्धांजली, शेवटची श्रद्धांजली अर्पितो आज फुलहार. शेवटची श्रद्धांजली अर्पितो आज फुलहार. शोकसभेत गातो मल्हारी, शोकसभेत गातो मल्हारी, कल्पना बापुडे. वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे. धम्मकार्याला झिजवली काया, धम्मकार्याला झिजवली काया, झिजली रे हाडे. वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे, वा का दाभाडे. माझी अशी मी दोन शब्द अर्पण करतो.
साधू.
भादोला गाव.